आपण पाहत आहात अक्कलकोट माझा, बातम्या जनमनातल्या. लायन्स सेवा पंधरवडा उपक्रमांतर्गत दिनांक 7 ऑगस्ट 2025 रोजी लायन्स शिशु व प्राथमिक शाळा अक्कलकोट येथे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले. या शिबिराचं उद्घाटन लायन्स क्लबचे अध्यक्ष लायन अभय खोबरे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले, तर प्रमुख उपस्थिती झोन चेअरमन लायन मल्लिकार्जुन मसुती यांची होती. शिबिरामध्ये लायन्स क्लबचे पदाधिकारी, सदस्य, शाळेतील शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शाळेच्या मुख्याध्यापिका सौ पिका यांच्या प्रेरणादायी नेतृत्वाखाली व अथक प्रयत्नातून हे शिबिर अत्यंत यशस्वी झाले. यामध्ये एकूण 31 रक्तदात्याने रक्तदान करून समाजाप्रती आपली सेवा दाखवून दिली. रक्तसंकलनासाठी दामानी रक्तपेटी व बसवेश्वर रक्तपेटी यांच्या सेवेचा लाभ घेण्यात आला. या प्रसंगी सचिव गिरीश पंडित, लायन विठ्ठल तेली, लायन सलगरकर, लायन शिवपुत्र हळगुदे, लायन शिवशरण खुबा आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी लायन्स क्लब अक्कलकोटचे सर्व पदाधिकारी, सदस्य, शाळेतील सर्व टीम यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
मी मल्लिकार्जुन मसुती, Zone Chairman, Region 1 Zone 3, Lions Club of अक्कलकोटचे अध्यक्ष लायन अभयजी खोबरे आणि सचिव श्री पंडितसाहेब, खजिनदार श्री तेलीसाहेब व सर्व लायन मेंबर यांच्या उपस्थितीमध्ये आज रक्तदान हे श्रेष्ठदान च्या माध्यमातून आज येथे भव्य प्रमाणात रक्तदान शिबिर आम्ही आयोजित केलेलं आहे. तर त्यासाठी भरभरून प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. 1 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट असं आपला सेवा कार्याचा पंधरवडा या ठिकाणी सुरुवात आहे. या संदर्भात आपण बरेचसे कार्यक्रम या ठिकाणी घेत आहोत. त्याच याच्यामधून आपण आज रक्तदान घेत आहोत. आपण सगळ्यांनी रक्तदान करून या श्रेष्ठ दानामध्ये सहभाग व्हावे, ही सगळ्यांना माझी नम्रतेची विनंती आहे.
लायन्स क्लब अक्कलकोटतर्फे लायन्स क्लब अक्कलकोटचे अध्यक्ष लायन अभयजी खोबरे यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 1 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट हा लायन्स सेवा पंधरवडा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. ह्या पंधरवड्यात आपण विविध सामाजिक उपयोगी कार्यक्रम राबवत आहोत. त्यापैकी आज लायन्स क्लब अक्कलकोटच्या शाळेत शालेय विद्यार्थ्यांची रक्तगट तपासणी, त्याचप्रमाणे इतर नागरिकांसाठी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. ह्या शिबिरास नागरिकांचा अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. त्याबद्दल सर्व नागरिकांचे मी रक्तदात्यांचे आभार मानतो लायन्स क्लब अक्कलकोटतर्फे.